सहासष्ट सदस्य संख्या असलेल्या चंद्रपूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अर्ज भरण्यास सुरुवात. शहरातील पाच ठिकाणी अर्ज विक्री आणि स्वीकारण्यात येणार. हे सर्व अर्ज ऑफलाईन स्वरूपात स्वीकारण्यात येणार. यासाठी प्रशासनाने केली जय्यत तयारी. सहासष्ट सदस्य संख्या असलेल्या चंद्रपूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात होत आहे. शहरातील पाच ठिकाणी अर्ज विक्री आणि स्वीकारण्यात येणार असून हे सर्व अर्ज ऑफलाईन स्वरूपात स्वीकारण्यात येणार आहेत. यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. उमेदवारी अर्ज प्रभाग निहाय स्वीकारले जाणार असून आचारसंहिता लागू झाल्यावर लगेच प्रशासनाने स्थिर सर्वेक्षण पथकांची निर्मिती करत निवडणुकीत मतदार आमिषाला बळी पडू नयेत यासाठी उपाय चालविले आहेत. सुमारे तीन लाखावर मतदार आपले स्थानिक कारभारी निवडण्यासाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान करणार आहेत. राज्यातील ताज्या राजकीय घडामोडीनंतर राजकीय पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी अर्ज भरून दाखल करण्याची चढाओढ लागली आहे.
नमस्कार. चंद्रपूर शहर महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीस सार्वत्रिक निवडणूकसाठी आजपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या तारीख आहेत. हे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत त्यांना नामनिर्देशन पत्र दाखल करायचा कालावधी आहेत. त्यांच्यामध्ये पंचवीस डिसेंबर आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी ते नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येत नाही. आपला शहर महानगरपालिकासाठी सतरा प्रभागामध्ये पाच आर ओसना आम्ही अपॉइंट केलेले आहेत.